नमस्कार मंडळी, आजच्या या व्लॉगमध्ये आपण जाणार आहोत कोकणातील ambav ponkshe या गावाला. ambav ponkshe गावात सूर्यनारायण देवाचं एक मंदिर आहे. त्या मंदिराच्या उत्सवासाठी आपण जाणार आहोत. इथे दोनदा उत्सव होतो. एक जून महिन्यात या मंदिराची स्थापना झाली होती म्हणून त्याचा एक उत्सव असतो आणि दुसरा मोठा उत्सव असतो तो जानेवारी महिन्यात रथसप्तमीच्या दिवशी असतो. तर आता जून महिना सुरू असल्यामुळे मुसळधार पाऊस सुरू आहे. कोकणातही खूप मुसळधार पाऊस कोसळत आहे. रात्री 12:30 वाजताची गाडी आहे आता इकडनं, जी आपल्याला सकाळी 5:30 वाजता आरवली रोड या स्थानकावर सोडेल आणि तिथून ambav ponkshe हे गाव 7 ते 8 किलोमीटरवर आहे. जिथे पोहोचण्यासाठी आपल्याला रिक्षा किंवा दुसरं कुठलं तरी प्रायव्हेट वाहन करून जावं लागेल. तर चला तर मग जाऊया आपण ambav ponkshe या गावाला. ट्रेन पूर्ण खचाखच भरलेली आहे. वेटिंग लिस्टवरची माणसंसुद्धा इथे खाली येऊन बसलेली आहेत. खाली पाय ठेवायला जागा नाही आहे. ही अशीच परिस्थिती चिपळूणपर्यंत राहणार आहे. सध्या तरी गाडी 15 ते 20 मिनटं उशिरा आलेली आहे. पुढे बघूया आता किती उशीर होतोय. शुभप्रभात मित्रांनो, सकाळचे 6:30 झालेत आणि हे आहे सावर्डा स्टेशन. सकाळचे 7 वाजत आलेत आणि आता पुढचं स्टेशन आहे आरवली रोड. इथे आपल्याला उतरायचं आहे. हे आहे आरवली रोड स्टेशन. इथे नेहमीचा प्रॉब्लेम हाच आहे की ट्रेन मधल्या ट्रॅकवर उभी करतात, त्याच्यामुळे उतरण्यासाठी लहान मुलं, महिला आणि वृद्ध यांना फारच त्रास होतो.
चला बाहेर एक फेरफटका मारून येऊया. हे जे समोर आहे ते आपल्या गावचं सूर्य मंदिर आहे, ज्याच्या उत्सवासाठी आज आपण इथे आलेलो आहोत.
हे आहे लाजाळूचं झाड. हे एक रानटी झुडूप आहे. बोट लावता त्याची पानं बंद होतात. करवंदाची जाळी आहे. या झाडाला खूप काटे असतात, टोकदार एकदम अणकुचीदार काटे असतात. कुंपणाला लावल्यामुळे गुराढोरांपासून शेताचं संरक्षण होऊ शकतं. त्याच्यामुळे कुंपण बनवण्यासाठी याचा नेहमी वापर होतो गावाकडे. आत्ताच महाआरती झाली. घरी येऊन बघतो तर स्वयंपाकघरातल्या फडताळात एक साप लपून बसलेला. पावसाळा नुकताच सुरू झाला आहे, त्यामुळे बिळात पाणी गेल्यामुळे हे साप बाहेर पडतात. जेवणं झाली. आता हे काका आपल्याला घरी न्यायला फणस काढून देतात. ऊन पावसाची एक सर येऊन गेली, त्याच्यामुळे तयार झालेलं हे indra dhanush.
हे आहे ambav ponkshe गावातील मारुतीचं मंदिर. ही ambav ponkshe गावची ग्रामदेवता. थोडे दिवसांपूर्वीच या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. रात्रीचे 9:15 झालेले आहेत. आत्ताच जेवणं झाली. रात्री 10:15ला कीर्तन आहे आणि उद्या सकाळी 6:32ची गाडी आहे मुंबईला परतण्यासाठी. त्यासाठी सकाळी 5 वाजता उठावं लागणार आहे.
सीताराम चरणी लक्ष लागो कृष्ण चरणी लक्ष लागो. कीर्तन संगे रंगात देह वाहू. कीर्तन संगे संगे कीर्तन संगे कीर्तन संगे कीर्तन संगे कीर्तन संगे रंगात देह वाहू. सीताराम चरणी लक्ष लागो, राजा राम चरणी लक्ष लागो, लागो कृष्ण चरणी लक्ष.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते खाली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.